गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगरच्या क्राईम ब्रांचकडून दोन बांगलादेशी व त्यांना आश्रय देणाऱ्या दोन इसमांना अटक करण्यात आली आहे. उल्हासनगर गुन्हे शाखेचे पोलीस कर्मचारी प्रसाद तोंडलीकर यांना त्यांच्या गुप्त माहितीदाराकडून मानपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मौजे अडिवली ढोकळी येथील साई योगेश अपार्टमेंटमध्ये दोन बांगलादेशी महिला राहत असल्याच्या माहिती मिळाली. या माहितीच्या आधारावर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण खोचरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अशोक पवार, सुरेश जाधव, सतीश सपकाळे, रामदास उगले, प्रसाद तोंडलीकर, कुसुम शिंदे, मनोरमा सावळे यांच्या पथकाने धाड कारवाई केली. त्यात फरजाना शिरागुल शेख व बिथी उर्फ प्रिया नूर इस्लाम अख्तर या दोन बांगलादेशी महिला सापडल्या. यातील फरजाना शिरागुल शेख ही 23 वर्षांपूर्वी बेकायदेशीरपणे भारतात प्रवेश करून वास्तव्यास असून ताहिर मुनीर अहमद खान याच्यासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होती. तर बिथी उर्फ प्रिया नूर इस्लाम अख्तर ही एक वर्षापूर्वी भारतात बेकायदेशीरपणे प्रवेश करून गणेशचंद्र दास याच्यासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असून त्यानेच तिला आश्रय दिल्याचं तपासात निष्पन्न झालंय. या दोन्ही बांगलादेशी महिलांवर कारवाई करण्यात आली आहे. त्याचबरोबर त्यांना आश्रय देणाऱ्या ताहिर मुनीर अहमद खान व गणेशचंद्र दास या दोघांना अटक करण्यात आली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.